पहिल्यांदा मी अभिनंदन करतो, कारण हा लढा हेच यशाचं सूत्र आहे आणि हीच भूमिका आज सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील सर्वच विभागातील प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एकत्र येऊन बांधवांनी आणि भगिनींनी सरकारच्या समोर नेमका प्रश्न ठेवलेला आहे. त्या सगळ्या या नेते मंडळींना पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि हा लढा प्रास्ताविकामध्ये प्रशांतजींनी सांगितलं त्या पद्धतीनं खात्रीने अंतिम टप्प्यामध्ये आहे हेही तुम्हाला आवर्जून सांगतो, कारण 8 दिवस अजून होणार आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे समग्र शिक्षा अभियान या विषयावरती चर्चा करत असताना एक अर्धा तास पेन्शनवरती ही चर्चा मी आणि माझ्या सहकार्यांनी केलेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी, मी पहिल्यांदा स्पष्ट करतो की मी अपक्ष आहे, मी कोणत्याही पक्षाचा नाही, परंतु जे काम करतात त्यांना मी काम करतात असं म्हणतो आणि जे करत नाहीत त्यांचा निषेधही करतो. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये मी ज्या विभागाचं लोकप्रतिनिधित्व केलं आणि ज्यांच्यासाठी आज पण मी काम करतो त्या शालेय शिक्षण विभागासाठी जे लोक 20-20 वर्ष प्रश्न घेऊन जात होते त्यातील बहुतेक प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. आणि आपला पेन्शनचा जो विषय आहे हा पेन्शनचा विषय त्या ठिकाणीही मला सूचित करण्यात आलं आणि याही ठिकाणी तुम्ही सांगितलं की 5च्या अगोदरचा आणि 5च्या नंतरचा प्रश्न वेगळा नसला पाहिजे. मला 100% मान्य आहे. मी फक्त तुम्हाला एक हे समजावून सांगतो. अगोदर सरकारनं ही कट ऑफ डेट केली आहे. 1982 सालानंतर 23 वर्ष साधारण या राज्यामध्ये जुनी पेन्शन सलग चालली आणि 5 लाख कट ऑफ डेट करून 5 नंतरच्याला नवीन आणि 5च्या अगोदरच्याला जुनी अशा पद्धतीनं विधान केलं, आदेश काढले आणि बांधवांनो ते आदेश सुद्धा खोटे निघाले, चुकीचे निघाले. 5च्या अगोदरची आपल्या राज्यामध्ये 26,000 बांधव जे रिटायर झाले आहेत, जे मृत्युमुखी पडले आहेत, ज्यांच्या कुटुंबांना फॅमिली पेन्शन पण मिळाली नाही मृत्यूनंतर आणि जे रिटायर झाले त्यांना निवृत्ती वेतनही मिळाले नाही, असे या राज्यामधल्या शासनानं काढलेल्या आदेशामधली ती खोट आहे.
तो खोटारडेपणा आहे आणि तो आपण ओपन करून त्या बांधवांना आणि त्या भगिनींना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 5च्या नंतर या राज्यामध्ये सगळ्याच विभागात जो टाहो फोडला गेला, नव्हे राज्यात म्हणता येणार नाही देशामध्ये, आणि काही राज्यानं तो निर्णय आपल्या स्तरावरती केला. त्याच पद्धतीनं हे सुद्धा राज्य देशामध्ये अनेक विभागात अग्रगण्य आहे, आजही आहे. म्हणून हे सरकार निर्णय करू शकतं, ते सरकारनं केला पाहिजे. ही चळवळीतली भूमिका तुम्ही जी मांडताय तीच भूमिका माझी सुद्धा कायम आहे, कायम राहील. सरकार खात्रीने बंधूंनो मागितल्यावरती देत असतंय. आत्ताच मॅडमने एक गणित सांगितलं, ते गणित जर बंधूंनो ह्या राजकारण्यांच्या जर लक्षात आलं तर मॅडम तुम्ही दिलेला हा इशारा हा झटका ठरू शकतो आणि कुठलाच मतदारसंघ येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आजपर्यंतच्या लीडला घेऊन कुणाला सोपा राहिलेला नाही. हे आपण बुद्धिमंत सगळे असल्यामुळं सगळ्यांच्या लक्षात येत आहे. त्यामुळं या 19 वर्षाच्या काळामध्ये नेमणुका झालेले साधारण 8,72,000 जी आपण संख्या सांगितली बंधूंनो, या राज्यात एकूण टोटल 18 लाख कर्मचारी शासनाच्या पगारावरती किंवा शासनाचा पगार घेतायत, पेन्शन पात्र असले पाहिजेत. त्यातली जर अर्धी संख्या जर का आज रोजी ही जर NPS धारकांची झाली असेल तर सरकारला निर्णयच करावा लागेल आणि ते सरकार निर्णय करू शकतं. नव्हे त्यातले काय निर्णय केलेले आहेत हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण बुद्धिवादी आहोत. आपल्याला 1982च्या पेन्शन योजनेमधील 31 मार्च 2023ला, जून 2023ला या 2 तारखांना आपल्याला त्यांनी 4 आदेश काढून आपल्याला काही सवलती, काही सेवा 82च्या पेन्शन योजनेमधल्या लागू केल्या. पण जी मूळ आहे, जी मुख्य आहे, जी महत्वाची आहे ती निवृत्तीनंतरच आपल्याला मिळणारं वेतन हे आपल्या हक्काचं आहे आणि ते हक्काचं वेतन कुणाची मेहरबानी अजिबात नाही. त्यामुळं जे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर सरांनी सभा गाजवावी त्या पद्धतीने ज्या घोषणा दिल्या आणि वातावरण तुमचं माझं मनाचं धैर्य वाढावं अशा पद्धतीने केलं, ती एक एक गोष्ट सरकारला जाग आणू शकते. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या आणि माझ्या खिशातला पेन कोण काढू शकत नाही. त्या पेनच्या माध्यमातून राहिलेल्या 2 महिन्यामध्ये जे जे रोज करता येईल ते ते आपण या सरकारला कळेल अशा पद्धतीने करावं. पण इतकं सांगतो, हे सरकार संवेदनेचं आहे, हे सरकार ऐकणार आहे, हे सरकार विचार करणार आहे. इतकं म्हणजे ओलांडून जावं अशा पद्धतीने काम सध्या ते करत नाही. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, कुठलाच राव करू शकत नाही, ते गाव करू शकतं, ही आपल्या मराठीतली म्हण आहे.